सियावर रामचंद्र की जय. प्रभू श्री रामचंद्रांना वेगवेगळी अस्त्र प्रदान करून विश्वामित्रांनी अधिक सशक्त केलंय. त्यासोबत ज्या भागामध्ये आता विश्वामित्र आहेत त्या भागाची म्हणजे सिद्धाश्रमाची ओळख सुद्धा सांगितलेली आहे. वामनावताराची कथा सांगितली आहे आणि वामनावताराच्या कथेचा म्हणजे वामनावताराचाच प्रारंभ या सिद्धाश्रम क्षेत्री कसा झाला आहे ते सुद्धा सांगितलं आहे. आता सगळ्या ऋषीमुनींच्या उपस्थितीमध्ये या सिद्धाश्रमाचं महत्त्व सांगितल्यानंतर आता विश्वामित्र प्रभू रामचंद्रांना सांगतायत, हे रामा, हे कौशल्यानंदना, आता तो प्रसंग आला आहे ज्या प्रसंगासाठी तुला मुद्दाम माझ्यासोबत मी आणलाय. आता याच सिद्धाश्रमामध्ये ऋषीमुनींच्या यज्ञाला प्रारंभ होईल, त्यांच्या साधनेचा प्रारंभ होईल आणि ही साधना सलग सहा दिवस चालणार आहे, दिवस रात्र चालणार आहे, सर्व प्रहरांच्या मध्ये ही साधना चालणार आहे. आणि नेमकी याच साधनेमध्ये ताटिकापुत्र मारीच आणि त्याचा भाऊ एक सुबाहू हे दोघे त्रास देतात आणि हा त्रास ते रावणाच्या सांगण्यावरून देतात, कारण रावणाला कोणताही शक्तिशाली देवता झालेलं चालणार नाही आहे. रामा, तुला या मारीच आणि सुबाहूचा बंदोबस्त करायला हवा, तेव्हा आता सज्ज हो. सगळे ऋषीमुनी आपापल्या साधनेला प्रारंभ करतील. यज्ञवेदी यज्ञदेवता अवतीर्ण झाली म्हणजे यज्ञाच्या ज्वाला प्रज्वलित होऊ लागल्या की हे राक्षस येतात आणि या प्रज्वलित झालेल्या ज्वालांच्या वरती रक्तामासाचा सडा करून निघून जातात. मग तो यज्ञ भंगतो आणि पुढे पुन्हा सगळी तयारी करावी लागते. असं सतत होत आलं आहे आणि हीच या भागातल्या ऋषींची खरी खंत आहे. सगळ्या ऋषींनी सुद्धा यज्ञात आपल्याला त्रास कसा होतो, मारीच आणि सुबाहू कसं विचित्र वागतात याची पूर्ण कल्पना रामचंद्रांना दिलेली आहे. सहा दिवस सहा रात्र सलग यज्ञाचं रक्षण करावं लागणार आहे. रामचंद्रांनी लक्ष्मणाला सांगितलंय, बंधू आता आपल्याला सज्ज व्हावं लागेल, सावध व्हावं लागेल आणि या संपूर्ण दिवस रात्रीमध्ये जागरण करून या राक्षसांच्या त्रासाचा बिमोड करावा लागणार आहे. दोन सुकुमार बालकच म्हणूया, कारण अजून कुमार अवस्थेतून तारुण्यात त्यांना पदार्पण करायचं आहे. अशी दोन तरुण, दोन सुकुमार तरुण आपल्या रक्षणासाठी सज्ज झाली आहेत. आपल्या धनुष्यावर प्रत्यंचा चढवत, आपल्या चंभात्यामध्ये वेगवेगळी बाणं आणि अस्त्र घेत शस्त्रसज्ज झालेले राम आणि लक्ष्मण डोळ्यात तेल घालून या यज्ञाचा पहारा करू लागले.
तुम्हाला आठवत असेल, जेव्हा विश्वामित्रांनी रामचंद्रांना पहिल्यांदा सोबत घेऊन पहिला मुक्काम शरयूच्या तीरावर केलेला होता, तेव्हा बला अतिबला ही विद्या रामचंद्रांना बहाल केलेली होती. यात कित्येक दिवस कित्येक वर्ष झोपेशिवाय ते राहू शकतील, निद्रा त्यांना कधीच त्रास देऊ शकणार नाही अथवा जाग राहिल्यामुळं त्यांना थकवा जाणवणार नाही, ते गलितगात्र होणार नाहीत, बेसावध होणार नाहीत. अशा कोणत्याही क्षणी त्यांचा शत्रू त्यांच्यावर आक्रमण करून त्यांना बंदिस्त करणार नाही, ही विद्या दिलेली होती. आणि याच विद्येचा वापर करून रामचंद्रांनी आणि लक्ष्मणाने या यज्ञाच्या रक्षणाचा विडा उचललेला आहे. ऋषीमुनी मोठ्या निशंक मनाने कोणताही अडपडदा मनात न ठेवता यज्ञाचा प्रारंभ करतायत. आता सिद्धाश्रमामध्ये पुन्हा एकदा वेदमंत्रांचा गजर चालू आहे, मंत्रांच्या उच्चारवात वर्णाचा बोलणं चालू आहे आणि या उच्चारवात होणाऱ्या मंत्रांच्या आवाजाने हा परिसर पुन्हा एकदा मंत्रमुग्ध होऊन गेलेला आहे. एकूणच काय, चांगल्या गोष्टीच्या वाईब चांगल्या असतात ना, ती स्पंदनच जाणवू लागतात आणि त्या मंत्रोच्चाराच्या पवित्र सुंदर आवाजाने सिद्धाश्रमाचा परिसर निनादून गेलाय. रात्रंदिवस यज्ञ चालू आहे. पहिला दिवस गेलाय. राम त्या पूर्ण यज्ञाच्या परिसराभोवती सिद्धाश्रमाच्या परिसरामध्ये सातत्यानं लक्ष्मणाच्या सोबत फिरतायत. कोणतंही संकट आलं की त्या संकटाला आपल्या अस्त्रांनी परतवून लावण्याची शक्ती असलेला, बघा हो, काय दृश्य असेल ते. जगाचा नियंता जगतपालक हातात धनुष्य घेऊन ऋषीमुनींच्या यज्ञाचं रक्षण करायला आलाय, कोणता दानव त्रास देऊ नये म्हणून. काय भाग्य त्या मुनींचं आणि काय भाग्य त्या देवाचं सुद्धा की एवढ्या सगळ्या पवित्र वातावरणात काम करता येत आहे. पहिला दिवस गेलाय, दुसरा दिवस गेलाय, तिसरा दिवस गेलाय, दिवस रात्र यज्ञ चालू आहे. कोणीही झोपत नाहीये, डोळ्याला डोळा लागत नाहीये. विश्वाच्या कल्याणासाठी मंत्रोच्चाराची शक्ती इतकी प्रचंड चालू आहे, इतका त्याचा वापर चालू आहे की या विश्वाच्या कल्याणाचा मार्ग यातून यावा, विश्वाचं कल्याण करणाऱ्यांना बळ मिळावं. यज्ञ कशासाठी? यज्ञाने कल्याण होईल का? यज्ञाने कल्याण होईल की नाही माहित नाही, पण यज्ञामुळं जे विश्वाच्या कल्याणासाठी, विश्वाच्या चांगुलपणासाठी मेहनत घेत आहेत त्यांच्या प्रयत्नांना बळ मिळतं.
त्यांच्या प्रयत्नांना अशी शक्ती मिळते की त्या शक्तीकरवी ते दुष्टांचा नाश करू शकतात. ती शक्ती देवतांना मिळते, सुरांना मिळते, असुरांचा नाश होतो. अशा यज्ञाचा एक एक दिवस पुढे सरकतोय. चौथा, पाचवा आणि तो सहावा दिवस आला, ज्या सहाव्या दिवशी आज यज्ञाची यज्ञज्योत प्रज्वलित होणार आहे आणि त्या दिवशी नेमकी गडबड होणार आहे. ऋषीमुनींनी सांगून ठेवलं, रामा, यज्ञाची ज्योत प्रज्वलित झाली, यज्ञामध्ये यज्ञवेदी प्रज्वलित झाल्याबरोबर हे सगळे असुर येतात आणि आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या मेहनतीवर पाणी फिरतात. सहाव्या दिवशी मंत्रोच्चाराच्या शक्तीने यज्ञवेदी प्रज्वलित झाली आणि ज्या क्षणी यज्ञवेदी प्रज्वलित झाली त्या क्षणी ऋषीमुनींच्या मनात सुद्धा आता काय होईल हा विचार येतोय. यज्ञवेदींच्या ज्वाला अशा वर वर आकाशाकडे जाऊ लागल्या आणि या ज्वालांच्या आकाशाकडे जाताना धूर जात असतानाच आकाशामध्ये देखील प्रचंड मोठा आवाज करत, मोठमोठा गर्जना करत काहीतरी येऊ लागलं. प्रचंड वादळ येत होतं आणि या वादळाच्या सोबत काळे कभिन्न मेघ सुद्धा येत होते. हा संकेत होता, हा संकेत होता या यज्ञवेदीवर येऊ घातलेल्या संकटांचा. एका ऋषीने शांतपणे इशारा केलाय, कारण मौन आहे ना, बोलायचं नाहीये, मौन आहे. आता होत आहे, रामा ते येत आहेत. रामाने आपल्या बंधू लक्ष्मणाला शस्त्रसज्ज व्हायला सांगितलं आणि या शस्त्रसज्जतेमध्येच आता जे जे काही होईल ते ते नीट बघत युद्धासाठी सज्ज राहा. येणाऱ्या राक्षसांना आपल्याला संपवायचं आहे हे जणू संदेशच लक्ष्मणाला दिलेला होता. आणि दोन्हीही भाऊ आपल्या धनुष्याच्या प्रत्यंचेला बाण लावून कोण येतंय याची वाट बघत होते. आणि तेवढ्यात त्या मेघगर्जनांसहच्या आवाजामध्ये मारीच आणि सुबाहू या यज्ञाचा नाश करण्यासाठी, विध्वंस करण्यासाठी तिथे आलेले आहेत. मारीच आला तर अधिकच राग आहे, कारण तो तपासतोय, बघतोय, शोधतोय कोण आहेत हे दोन तरुण ज्यांनी माझ्या आईचा म्हणजे ताटिकेचा वध केला आहे. खर तर त्या आकाशामध्ये त्या मारीचाचा आवाजच घुमतोय, या यज्ञाचा तर विध्वंस करीनच, पण ज्यानं माझ्या आईला मारलं त्यालाही मारल्याशिवाय मी सोडणार नाही, हा आवाज घुमतोय. आणि रामचंद्रांना कळतंय, आलेत मारीच आणि सुबाहू आलेत. लक्ष्मणाला संदेश दिलाय, सज्ज हो. लक्ष्मणही सज्ज आहेत. आणि पुढे काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.